समोर इतिहासातील एक व्यक्ती म्हणून इथे उभी आहे. मी सावित्रीबाई फुले. मी सावित्री आहे. मला समाजाने शिक्षण नाकारला, पण माझ्या मनात ज्ञानाच्या ज्योती पेटलेले आहेत. मित्रांनो, मी अन्याय, अपमान आणि उपेक्षा सहन केली आणि मी हार मानली नाही. मित्रांनो, मी एका साध्या माळी कुटुंबात जन्मलेली आहे, पण असाधारण ध्येय घेऊन जगलेली. ज्या काळात स्त्रियांना शिक्षण पाप मानले जात होते, त्या रस्त्यावरून जाताना माझ्यावर दगड, शेण फेकले गेले. पण कारण मला माहीत होते की शिक्षण हेच खरे शस्त्र आहे. मित्रांनो, शिक्षणामुळे स्त्रिया स्वावलंबी होतात, शिक्षणामुळे समाज बदलतो आणि शिक्षणामुळे पुढील स्वस्थ भविष्य घडवतो. मित्रांनो, स्त्रिया फक्त चुली आणि मूल यांच्या मर्यादित नव्हे, तर ते शिक्षण, डॉक्टर, अधिकारी आणि नेता बनू शकतात. तिला विश्वास द्या आणि ते इतिहास घडवेल. आजच्या मुलींनो, मी सावित्री बोलते. खरे बोला आणि आत्मविश्वास ठेवा. खरे बोला आणि आत्मविश्वास ठेवा. स्वप्न पहा आणि स्वप्न पूर्ण करण्यासाठी झटत राहा व स्त्रियांना सन्मान करा व कारण समानतेतच खऱ्या समाजात खरा प्रगती आहे. शेवटी मी एवढेच सांगू इच्छितो की मी सावित्रीबाई फुले आहे. माझा आवाज अजूनही जिवंत आहे. जोपर्यंत शिक्षण, समानता आणि न्याय लढाई सुरू आहे, तोपर्यंत या सावित्रीचा विचार अजूनही जिवंत आहे. चला तर सावित्रीचा वारसा पुढे नेऊया. एवढे बोलून माझे दोन शब्द इथंच संपविते. जय हिंद, जय भारत.
माझे पूर्ण नाव रुची गोवर्धन साखरे. हेडमास्टर अजून टीचरला माझा नमस्कार. मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्या विषयी माहिती सांगणार आहे. मी सावित्रीबाई फुले होय. मी सावित्रीबाई फुले एक साधी मुलगी, पण शिक्षणाचा हक्क नाकारलेल्या समाजात मी ठरवलं की काहीतरी बदल करायचं. मला माहीत होतं शिक्षणाशिवाय हा समाज बदलणार नाही, म्हणून मी अजून माझ्या ज्योतिरावासोबत मुलींची पहिली शाळा पुण्यातील भिडेवाड्यात येथे उघडली. लोकांनी आम्हाला आमचा विरोध केला, शिव्या दिले, शेण फेकले, गोटे फेकले, पण आम्ही मागे हटलो नाही, कारण आमचं स्वप्न मोठं होतं की शूद्रांनी अजून स्त्रियांनी शिकायला पाहिजे, हे आमचं स्वप्न होतं. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगते की आपल्या घरातल्या मुला मुलींना शिकवा. शिक्षण हेच खरे स्वातंत्र्याचे शस्त्र आहे.
शिक्षण हेच खरे स्वातंत्र्याचे शस्त्र आहे. धर्म, जात, अन्याय याच्याकडे वळू नका, माणुसकीकडे वळा. आज अंधविश्वास, न्याय व द्वेष याच्याकडे ना वळून आपण शिक्षणाकडे जाऊ. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या शब्दांवर माणूस जिवंत आहे. एवढे बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करते. जय हिंद, जय भारत.